नमस्कार, मी श्रावणी, तुमचं खूप खूप स्वागत आहे Shravani Sanket या मालवणी यूट्यूब चॅनलवर. आज आता पावसाळो इलो हा, म्हणजे पावसाळो इलो कसलो, मे महिन्यातच पाऊस पडता आणि आमच्या घराच्या पाठीमागेच मासे जडले. आमकां माहितीच नव्हते. ते दोघे तिघे आदिवासी पोरगे इल्ले ना, ते जरा काम करूक इल्ले, तर त्यांनी बघितल्यानी आणि आमकां सांगल्यानी. तर आम्ही बघितलं तर खरोखरच मासे चढलेले. पण आम्ही फक्त तुमका दाखवला, म्हणजे पकडणार नाही, खाणार नाही, कारण ते बारके बारके आहेत ना, काय करणार खाऊन पण ते. तर त्यांका आम्ही पकडणार आणि तुमका दाखवणार नाही, सोडून देणार. बघा, आम्ही आमच्या पाठीमागे जे कोपरे आहेत ना, त्याच्यात मासे चढले आहेत. होय होय. ए थांब, आपण व्हिडिओ करूया. येते मी खाली. चढणीचे मासे आम्ही पहिल्यांदाच आमच्या इकडे बघतो कंपाऊंडात. हा बघूया, दाखव दाखव दाखव. बापरे. आ, आ. पिलू, पिलू, पिलू. लयत खयत. अरे होय रे होय, होय रे होय, बघ भरपूर मासे चढले. कसे काय ते? पकड बघूया, दाखव. ए मासे पकडू घे. पळालो माझ्या हातातलो मासो. बघ खय. या पोरांका माहिती नाही हो, सगळे मासे पकड चढले आहेत ते. नाही रे, हे आमच्या वाडीतल्या. जरा दाखवा पाचा पकडून, पाचा पकडून दाखवा जरा. हे बघा, इकडे पाठीमागे आमचं घर आहे ना तिकडे, ते समोर त्याच्या इकडे आणि इकडे मस्तपैकी मासे चढले आहेत. तर बघूया, हे पोरगे पकडतात आपण. आई काहीतरी भांडा दे. मोठे मोठे आहेत की बारके बारके आहेत? माझ्या हातातलं मागाशी दिलं सोप पळालो, सुटलो. पोरगे बरे गावले माका. ते नाव काय तुमचं सांगा बघूया. रोहित. तुझं काय? ओमकार. रोहन. भारी माणसं माका भेटली होत मासे पकडूक.
एक दाखवलं दाखव, पाच सहा तरी वो गोवे होत. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ कडे. देव देव. हे बघ कडे दे, हे बघ, हे बघ. हकडे येतात रे, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. अगदी आमच्या घराच्या पाठीमागेचा पाणी आमका पहिल्यांदाच हय मासे दिसले होते. आम्ही लहानपणी आमका मिळायचे, पण आता हल्ली तर आम्ही बघितला होत नव्हता. हे बघ, हे बघ. हकडे काहीतरी गेलो गॅपमध्ये. हे काय, हे बघ, हे बघ कसे चलतात. हे बघ, हे बघ, हे बघ. वहिनी, मासे चढले होत.
पकडा.
हा हा हा, खरोखर आमची वहिनी पण इली. बघूया आता वहिनी आमका मासे पकडून दाखवते. <laughs> वहिनी, संध्याकाळची चटणी होऊनच जाऊन दे. <laughs> दीदी, मासे पडले बिडले ना. <laughs> पोरग्यांबरोबर मासे पकडू इलोय मस्तपैकी. मेले नु, काहीतरी हात घालू नको. वहिनी खय हत? होय.
ह्याच्यातच होते मगासपासून.
कसले मासे वहिनी हे? जरा काहीतरी भांडत आहे ना. तर हे पोरगे माका विचारतात, तुमका माहिती नाही का मासे? आमका खरोखरच माहिती नव्हते.
चढले तकडे, पण ते मोठे नाही,
बारके. हे वहिनी, वहिनी तकडे गॅप मधनं गेले आतमध्ये.
ते बघा असे. आम्ही काय खाणार नाही ना, त्याच्यामुळे मी ह्यो टाकून देते उगाच कशाक ते का. हे बघ टाकलंय. हा राहू दे दीदी, नको. आपण फक्त मासे दाखवला बस झाला. काय करूचे ते बारके बारके. ते बैलत किती होत बघ. हे बघ, हे बघा, हे बघा, हे जे गॅप आहेत ना तिकडे गेले आहेत ते. आपण काही मासे खायत नाही, त्याच्यामुळे आपण काय पकडून बिकडून काय मारू बिरूच्या भानगडीत काय पडणार नाही. ह्या पाण्याचो बेडका बिडका पण मेली होत. अंजना केवढे मासे आहेत माहिती हा, लय होत. मग हे काय ती बघ अशीच होत, अशी अशी ह्याच्यात होत, असे गडग्याच्या बाजूक. पहिल्यांदाच बघतोय मी मे महिन्यात मासे चढलेले, कारण मे महिन्यातच एवढं पाऊस पडलो ना, त्याच्यामुळे मासे पण तेवढेच चढले. आणि होय चढलेले तर मी पहिल्यांदाच बघितलं. असे होते, भरपूर होते. तर चला आपण काय एवढे बारके बारके मासे काय त्यांना पकडून काय मारणार नाही हो, उगाच काय करणार, खाणार तर नाही आम्ही. बघा ही आमची घरा असत आणि घराच्या पाठीमागे हे कोपरे आहेत आणि ह्या कोपऱ्यांमध्ये मासे चढले, कारण जो आता आंब्याचं झाड आहे ना त्याच्या त्यासाठी व्हाळ असा, त्याच्यामुळे हे मासे येले व्हाळाचे सगळे. चला ते पोरगे येतील परत, ते काय आदिवासी लोक खातात ना मासे, ते घेऊन जातील पकडून. कुत्रं पण इलो, हे कुत्रे शोधतात ते मासे बिसे, मांजरा पण पकडतात. चला जाऊया घरात. तो आहे ना दाखवते तुमका ते कोपरे. हे बघा आणि झाड रुजला. हे बघा मग
आता ऊन पडलं, उद्या एक दिवस ऊन पडला.
हो.
बागेत काम करता, रानबीन काढतो कधी दुपारच्या 2:30 वाजता.
टायमिंग असता माझं.
हे बघा आईचा पुदिन्याचा झाड कसलो झालो बघा मस्तपैकी.
माझा पण रुजलेला की ढोरा खाऊन गेले.
काय पुदिना मी पण अकडे लावलेलं आहे, पण माका वाटतं तो आईन उपटून टाकले. दोन पाच अशी झाडं लावलेलं आहे बारकी बारकी. सुकली सुकली सुकली. ह्या बघ मिळेल पाणी झालं त्यांना लय. आपल्या ना कोकणात म्हणजे आमच्या तर गावात ना मेच्या 17 तारखेपासून पाऊस पडूक सुरुवात झाली. आमच्या वाडीत पाणीच नव्हता, पण पाऊस पडल्यामुळे लय बरा झाला. पाणी पण मिळाला मस्तपैकी आणि झाडं पण एकदम बघा कशी मस्त झाली आहेत. 8 दिवसात किती रान वाढलं बघा. सुरुवातीला थोडं थोडं पाऊस लागलेलो, पण नंतर जोरात धरले आणि आता तसं वत्ताचा. आता उद्या 26 तारीख हा, तर बघूया 26 तारीखपर्यंत आपल्याकडे पाऊस सांगितलेलो असा. 26 तारखेक जाता की कंटिन्यू राहता ता बघूया.
आता गेलो तरी समजलो, मध्ये मध्ये लागणार
आणि जून मध्ये पाऊस नसणार मग.
हा.
शेतीक नाही मिळतो मग असाच होता. होय ना, शोधतला ते का माहिती झाला ना मासे हत का ते बरोबर येणार.
ते नांदुके जवळ
बोको म्हणता तो बघा, बोको फिरता.
माका उतरूक जमता नक्कीच पकडला असतं.
ते बघा.
आम्ही पकडतो.
तो बघ बोको फिरता थया.
नाही नाही
दिसत नाही तो काय, तो काय फिरता. तो बघा मांजूर कसा मासे शोधता. कुत्रो पण गेलो. आता ते दोघा विचार विनिमय करतात, मासे एकत्र पकडूया की एक एक पकडूया एका एकान, मग मिळालं तर वाटून घेऊया असं सांगतात ती. ठरला.
इथून उतरायला येते.
भावशी बाय माझी सर्व जात. ही बघ मासे पकडूक जाता.
हे त्या दिवशी ढोराने.
आज काय आम्ही मासे शिल्लक ठेवणारच नाही, आज आमका सांबारा खावचा माशाचा.
ताई काय करते?
ताई आई मासे पकडू गेली. ते बघ, ते बघ कशी किड्यासारखे चालतो.
टोपणा जात आहे, टोपणा जावा. उद्या ऊन पडतलं बाई.
मी तर ठरवलेलं आहे माशांका बिचाऱ्यांका पकडायचे नाही, पण हिका बघून बघून ना ते मासे खायसारखे उडले. उद्या ती तव्यावर आज संध्याकाळी तव्यावर घालतली.
सती आता घ्यायला तोडून घ्यायला.
आज रविवार आहे ना, आज एक तर बाजारात मासे पण इले नाही.
लय होत मासे. या अडकले गोल. त्यांका पाणी ना.
काय झाला?
हे बघ, हे बघ, बरोबर चक्कर होतो.
ते काय दिसत?
अडकले ते.
ते बघा.
हे बघ.
हे काय लवल वळवळत.
ह्याच्यातले अडकले, हे नाही जाऊ शकत आता. दांडाळे सगळे चढले.
काय पण पकडत नाही ताई. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
हो, आता दिसतात ताई आम्हाला.
हे बघ. हे काय? किती हद बघ.
या पाणी जायत नाही ना म्हणून अडकले.
कोपऱ्यात मासे बघूक मिळतात म्हणजे केवढी मज्जाच. काय गे? हे बघ. अशी वाळात असतात. पेडिक्युअर करून करा रे माझा, पेडिक्युअर करा, पेडिक्युअर करा. यावा आई चल, मला ते खयत माहिती आहे ना, आपण घरात जाऊ शिस्तीत. चल जाऊया.
बाय कचऱ्याची याद येतं, मी जातो नाही दाखवून नाही देतले मग खायचे ना करायला जपात नाही.
चल चल चल. तर ह्यो व्हिडिओ तुम्हाला कसं वाटलं तर नक्की सांगा आणि आवडलं असेल तर लाईक आणि शेअर करा.
हा, आणि ते हे अडकले आता होय.
ठीक आहे, तुम्ही वडा दोघांनी धरून.
मी चढतो.
जेसीबी लावूया. मी पाटणा ढकलताय, तुम्ही तकडनं वडा.